माजलगाव नगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजले आणि सर्वात मोठी बाजारपेठ जी आहे ती माजलगावची आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातले जे प्रमुख नेते आहेत त्यांचं तर पुरेपूर लक्ष जे आहे ते या नगरपालिकेच्या निवडणुकीकडे आहे. मात्र यामध्ये जे आहे ते खूप नाट्यमय घडामोडी देखील घडल्या गेल्या आहेत. सहाल चाऊस भाई जे आहे ते त्यांच्याकडून जे उमेदवारी अर्ज दाखल केला होता त्यांच्या उमेदवारी अर्जावर काल थेट आमदारांनी जे आहे किंवा त्याच्यावर प्रश्नार्थक चिन्ह उपस्थित केलं, तो बाद करण्याचा प्रयत्न जो आहे ते केला गेला, मात्र तो टिकला गेला आणि त्यानंतर ते थेट माझ्यासोबत आहेत. काय तुमच्या उमेदवारी अर्जावर एक आमदारांनी देखील प्रयत्न केला बाद करण्याचा, काय प्रतिक्रिया?
काय प्रतिक्रिया आहे? सर्वसामान्य माणसाला काय कुठलं स प्रमाणपत्र, कुठलं सर्टिफिकेट काढायचे अधिकार नाहीत का? आणि ते काढलेला ते काय चूक असेल, बरं असेल, खोटं असेल ते सरकार बघेल ना. आणि एका पर्टिक्युलर माणसाला जाणून बुजून परेशान करणे, त्याला सतवणे, त्याला प्रत्येक गोष्टीत आडवाआडवी करणे, त्याच्याशिवाय इथं सर्व सर्वसामान्य अल्पसंख्याक लोकांना काही म्हणजे मार्गच नाही आहे. तुम्ही मला सांगा सर, मुद्दा आता मीच तुम्हाला प्रश्न विचारतो. मी माझ्या सुनेचं सर्टिफिकेट काढलं, मी चूक केली? सर्टिफिकेट जर खरं नसलं असतं, मातीचे कागदपत्र जर खरे नसले असते, समोरच्या अधिकाऱ्यांनी ते दिलं असतं? प्रमाणपत्र देत असताना त्या सगळ्या गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय प्रमाणपत्र देत नाही.
आता ह्याच्यामध्ये असं देखील म्हणतायत की तुम्ही अडवाअडवी केली जाते, त्रास दिला जातो, नेमकं कशा पद्धतीमध्ये तुम्हाला त्रास दिला जातो?
आमची सून काही दिवस बीडमध्ये राहत होते, त्यांची फॅमिली बीडमध्ये काही दिवस राहत होते, तर त्यांनी बीडमध्ये प्रमाणपत्र घेण्याचा प्रयत्न केला. ह्यांनी बीडमध्ये जाऊन ह्यांचा पुतण्या ते ह्याचा धारूर मार्केट कमिटीचा माजी सभापती तो आणि आमच्या इथला उमेदवार खलील पटेल ह्या दोघांनी जाऊन त्या ह्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं. काही कागदपत्र नाही त्यांच्याकडे, काही नाही, जाऊन एक अर्ज देऊन टाकलं की हे सगळं चुकीचं आहे, हे प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. दोन दिवस तीन दिवस तो प्रकार तिथं चालला. त्याच्यानंतर दोनदा तारीख पडली त्याच्यात. आम्ही काय केलं, ते विड्रॉल करून घेतलं. आणि मूळ गाव त्यांचं जिंतूर आहे राहतं, माझ्या सुनेचं गाव मूळ गाव जिंतूर आहे. जिंतूरला त्यांची सगळी फॅमिली जिंतूरलाच होती, काही दिवस इकडं राहत होते बीडमध्ये. तर बीडमधून त्यांचे पाहुणे रावळे बीडमध्ये होते. मग ते आम्ही इकडून विड्रॉ करून तिकडे हे केलं, जिंतूरकडून सर्टिफिकेट काढलं. तर ते सर्टिफिकेट खोटं आहे. त्या ठरवण्यासाठी किमान का त्याचे पंचवीस तीस माणसं कुठं त्या कलेक्टर ऑफिसला, कुठं ते खासरा पत्र, काय काय भानगडी त्या सर्टिफिकेटच्या काय असते ते सगळ्या प्रत्येक कार्यालयात त्यांचा माणूस, आणि हा स्वतः इथं बसून आमदार अरे काय पद्धत आहे का? आमदारसारख्या माणसानी, माजी मंत्री असलेल्या माणसानी एका मामूली प्रमाणपत्रासाठी आणि माझ्या घरची इज्जत, माझ्या माझ्या मुलीला प्रमाणपत्र घेण्याचा अधिकार नाही, माझ्या सुनेला प्रमाणपत्र घेण्याचा अधिकार नाही, एवढं कशामुळं तुमचं जाच माजलगावला? आणि प्रत्येक माणसाच्या व्यवहारात डिस्टर्बन्स आहे. कुणी डॉक्टर असेल, कुणी इंजिनियर असेल, कुणी संस्थाचालक असतील, संस्थाचालकाचे ते इतके प्रकरण आहेत तुम्हाला सांगतो. आणि ह्या माजलगावमध्ये प्लॉटिंग करणाऱ्याला सुद्धा अडचण आहे. ह्यांना भेटल्याशिवाय आणि ह्यांना काही चिरीमिरी केल्याशिवाय पुढचं कामच होत नाही काहीच. कुठपर्यंत सहन करायची ह्या गोष्टी लोकांनी बी?
आता याच्यामध्ये तुम्ही म्हणतात की ह्यांना भेटल्याशिवाय, ह्यांच्यासोबत चिरमिले के चिरमिल केल्याशिवाय पर्याय नाही. नेमकं काय तो प्रकार आहे? कारण की त्या गोष्टीमध्ये काय पैशाची देवाणघेवाण केल्याशिवाय ह्या पुढल्या गोष्टी तो समोरचा व्यक्ती करू शकत नाही, असा काही प्रकार वगैरे घडतो?
हे पहा, हे आरोप आहेत. असेल नसेल दहा केसेस कुणी, आता तुम्ही आलात माझ्याकडं, तुम्ही मला काहीतरी बोलल्याशिवाय हे बाईट घ्यायलात का? ह्या गोष्टी आता काही ना काही व्यवहार कर केल्याशिवाय त्यांना ते मार्गच नाही आहे.
मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये ज्यावेळेस प्रशासक लागू होतं, नगरपालिकेचा पार कारभार प्रशासन पाहत होतं आणि नियंत्रण आमदारांचं असतं, मात्र त्या दरम्यान कोणकोणते कामं वगैरे झाले किंवा नागरिकांना, स्थानिक नागरिकांना कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागलं, आता देखील ते समस्यांना सामोरं जावं, असे काही प्रश्न आहेत?
सातत्याने माजलगाव नगरपालिकेत लोकांचे एवढे प्रश्न आहेत, यांनी आणलेले सी ओ ह्यांनी सांगितल्याशिवाय कुणाचंही काम करत नव्हते. त्या सी ओना आम्ही एकदा दोनदा घेराव घातला, त्यांना बोललो. एकदा तर त्यांनी माझा बावीस दिवस फोन उचलला नाही आणि काही भागात त्या बावीस दिवस पा पाणी नव्हतं प्यायला, म्हणून मी त्याला सारखं बावीस दिवस फोन करतो, त्या पठ्ठ्याने फोन काही उचललेला नव्हता. आणि कुठलंही काम सांगितलं की ते म्हणायचं मी आमदाराला विचारून करतो. मग काही लोकांनी त्याला हे केलं आणि तो दुसऱ्या दिवशी ए सी बीत गेला. आणि आम्ही काय केलं, त्याच्यावर गुन्हा दाखल करा, त्याच्यावर केस केस करा, त्याच्यावर गुन्हा. अरे लोकांचे कामं करीत असताना अधिकाऱ्याबरोबर भांडावं लागतंय, बोलावं लागतंय. काही मग ते कुणाला इथं हेच नाही का? म्हणजे ह्यांनी सांगितल्यानंतरच काम हो, नाही सांगितलं तर काम होऊ नये का?
या दरम्यान ज्यावेळेस हे सगळे प्रकार होत होता, तुम्ही तुमच्या वरिष्ठ नेते सोबत काही चर्चा वगैरे काही झाल्या?
कसं आहे, नगरपालिकेचं काम हे गावाचं गावाचं काम असते, गावाच्या विकासाचं काम असते. आम्ही सातत्याने इथं माजलगाव शहरात राहून लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक गोष्ट कुठं नेत्याला सांग सांगायचं जाऊन, आणि जेवढं आपल्याच्याने होतं तेवढं करायचं. आणि ह्यांना आम्हाला सवय नाही ती तक्रारी करीत बसायची, पण यांचं पेन चालूच आहे. त्यांचा एक पी ए महादू नावाचा तो सारखं ते हुडकीतच राहतो काही, कुणाचं काय कुणाचं काय कुणाचं काय. आणि हे सारखं अहो तक्रारीचं जर तुम्ही त्याचा रेकॉर्ड बघितलं ना, एवढा गठ्ठा निघाल कुणाच्याही तक्रारी केलेल्या. ओसीस त्यांच्या कॉपीज जर बघितल्या त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन, एक तुम्हाला सांगतो, इथले काही डॉक्टर्स आहेत, इथले काही संस्थाचालक आहेत, इथले काही प्लॉटिंगवाले आहेत, अशा लोकांना एवढा त्रास आहे, एवढा जाच आहे, ते व्यवहार केल्याशिवाय ते स्वस्थ बसतच नाही.
बाकी खरं तर तुमच्या माध्यमातून म्हणजे कोणकोणते कामं झाले, त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये होऊ शकतो असं काही तुम्हाला सांगता येईल?
माझ्या माध्यमातून माजलगावमध्ये अगोदर स्वच्छतेची कामं एवढी चांगली प्रकारे झाली, शासनानं मला पाच कोटी रुपयाचं बक्षीस माजलगावच्या नगरपालिकेला माझ्या काळात दिलं. कमीत कमी शहरामध्ये मी दोन हजार ट्रक ट्रक टन नाही दोन हजार ट्रक कचरा शहराच्या बाहेर फेकला, गावाची स्वच्छता केली. अनेकदा मी जोपर्यंत नगराध्यक्ष होतो तोपर्यंत तीन दिवसाला पाणी यायचं, स्वच्छता व्यवस्थित होती. कुणीही काम मला कामा संदर्भात फोन केला तत्पर तत्परतेने मी त्या सर्वसामान्याचं काम करायचो. आणि मी दररोज सकाळी पाच वाजल्यापासून तर नऊ वाजेपर्यंत माजलगावच्या चौकात बसून जनतेचं काम करत होतो. आणि भविष्यात जर लोक मालक म्हणायचं, जी मतदार मालक आहे, मतदार राजा आहे, त्यांनी जर मतं दिली तर भविष्यात मी असं काम करण्याचा पुन्हा प्रयत्न करेल.
खरं तर तुमच्याच पक्षाचे खासदार आहेत, त्यांच्या माध्यमातून किंवा तुमच्या माध्यमातून माजलगावच्या जनतेला काही आश्वासन तुम्ही देणार आहेत किंवा काही शब्द देणार आहेत? मी जर मला जर संधी परत जर दिली नगराध्यक्षपदासाठी तुमच्या कुटुंबात, मात्र पुढं काय करणार?
मी शहरासाठी पाच हजार घरकुल मंजूर करून आणले होते. बेघरांना घरे, ज्यांना राहण्यासाठी जागा नाही अशा लोकांना. त्या त्या फाईलचं काय केलं आहे ते मंजूर फाईल नगरपालिकेत आहे, परंतु त्याचं काही केलेलं नाही. आणि आम्ही खासदारांना विनंती केली की बा जास्तीत जास्त घरकुल, जास्तीत जास्त सेंट्रलचा निधी हे आमच्या माजलगाव नगरपालिकेला उपल उपलब्ध करून द्यावं. पण आत्ता नाही, आत्ता देऊन काय उपयोग आहे?
रात्री रस्ता करते, दुसऱ्या दिवशी खड्डा पडतो. हे आल्या असे कितीतरी उदाहरणं आहेत गावात. एखाद्या दिवशी तुम्ही या, मी तुम्हाला सगळं गावभर घेऊन फिरतो, यांचा विकास दाखवतो तुम्हाला काय विकास आहे ते.
अच्छा, म्हणजे त्यांच्या माध्यमातून जेवढे आमदारांच्या माध्यमातून कामं झाले तेवढे बोगस कामं झाले. तसं
आम्ही आम्ही केलेली कामं त्याला दहा दहा आठ आठ वर्ष झाली, ती कामं जशीची तशी आहेत आज. उदाहरणार्थ तुम्हाला जुना बाजार रोड दाखवतो, उदाहरणार्थ तुम्हाला हे राजस्थानी मंगल कार्यालय पुढचे रस्ते दाखवतो, उदाहरणार्थ तुम्हाला वार्ड नंबर दोनमधले रस्ते दाखवतो आमच्या काळातली. आज आज जर तुम्ही रस्ते बघितले, अजून उदाहरण म्हणून एक हनुमान मंदिर देवस्थान जे गावातल्या सेंट्रलमध्ये आहे, त्या देवस्थानच्या पाठीमागून एक एम एस सी बीला जाणारा रस्ता, एक कोटीचा रस्ता दीड वर्षापूर्वी झाला, त्याचा सत्यानाश झाला. त्याच्याच समोर आम्ही फक्त पन्नास लाखाचा रस्ता केला, गेली नऊ वर्ष झाली त्याला, तो रस्ता जसाची तसा आहे. पण ह्यांचे केलेले रस्ते आता काय ते न बोललेलं बरं,
आता आणखी एक प्रश्न जेणेकरून तुम्ही ते बोललात, तुमच्यासोबत जो हा प्रकार जो आहे, जसं होतं की एक दाब हे करण्याचा, दाब देण्याचा इतर, कारण की जनरली आपण जे आहे ते शहरामधले इतर पक्षाचे नेते एकमेकाला बोलतच असतात, मात्र तसा प्रकार जे आमदार स्थानिकचे आमदार आहेत ते इतर नेत्यांसोबत देखील तसाच प्रकार करतात.
ते पर्टिक्युलर माझ्याबरोबर जास्त करतात. गेले अनेक वर्ष, गेले चार वर्ष झाली माझ्यावर गुन्हे दाखल करण्यात आले, मला जेलमध्ये जावं लागलं. वस्तुस्थिती बघितली, सुप्रीम कोर्टाने फाईल उचलून फेकून सुप्रीम कोर्टच्या जज साहेबांनी ह्याच्यात ह्या फाईलमध्ये अध्यक्षाचा काय रोल आहे ते मला सांग म्हणले, आणि एक मिनिटात मला जामीन मंजूर करून दिला. मला तालुका कोर्टातून मिळणारा जामीन मला सुप्रीम कोर्टात जाऊन घ्यावा लागला. एवढी अडवणूक, एवढी आडवाडवी, एवढी पद्धत.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर चौसर यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र कशा पद्धतीमध्ये स्थानिक आमदार प्रकाश सोळंके यांच्याकडून त्यांच्यावरती अन्याय झाला या संदर्भात झालेली चर्चा आणि मात्र प्रतिक्रिया देताना पूर्ण माजलगावचा नगरपालिकेचा परिसर जो आहे तो त्यांच्या नजरेसमोर होता. कोणकोणते कामं त्यांच्या माध्यमातून झाली ते थेट म्हणजे कोणत्याही प्रश्नाला बगल न देता प्रत्येक प्रश्नाची उत्तरं जे आहेत ते त्यांनी दिली. मात्र आता माजलगावचं वातावरण जे आहे ते राजकीय वातावरण कुठंतरी तापायला सुरुवात झाली. वरिष्ठ नेते मंडळींची कोणकोणत्या नेते मंडळींच्या माजलगावमध्ये सभा होतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र माजलगावच्या नगरपालिकेच्या निवडणुकी मा निवडणुकीकडं मात्र जे प्रमुख नेते जे आहेत ते प्रत्येक पक्षाचे यांचं लक्ष लागलं गेलं. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र पाण्याचे प्रश्न असतील, स्वच्छतेचे प्रश्न आहेत ते ते सर्वसामान्य नागरिकांच्या मतदारांच्या प्रतिक्रियेतून आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, माजलगाव, बीड.